सोलापुरात तिसऱ्यांदा साजरी झाली दिवाळी.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
ayodhyeतील रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त Solapur भगवमय झालंय. रविवारी मध्यरात्री 12 वाजता खूप मोठ्या प्रमाणावर फटाके फोडण्यात आले. सोमवारी पहाटेपासून विविध मंदिरात मंत्रोच्चार, रामरक्षा पठण आदी कार्यक्रम पार पडले.
श्रीराम जय राम जय जय राम.
आज दुपारी 12 वाजून 29 मिनिटांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ayodhyeत रामलल्लांची प्रतिष्ठापना करताच पुन्हा सोलापूरकरांनी फटाके फोडत जय श्रीरामच्या घोषणा दिल्या. सायंकाळी ठीक ठिकाणी रामज्योत लावल्याचं दिसून आलं. अनेक जणांनी आपल्या घरावर पताके, झेंडे तसंच आकाश दिवे लावून घरासमोर रांगोळ्या काढत दिवे लावले होते. सोलापूरच्या विविध नगरात जिकडे तिकडे पताका लावून वातावरण भगवं आणि राममय झालंय. सोलापूरच्या खंदक बागेत हरळी प्लॉट योगासन मंडळाचा सकाळी गीतरामायणाचा कार्यक्रम पार पडला. तर महाकाल ग्रुपच्या वतीनं श्रीरामांच्या घोषणा देत प्रसाद वाटप करण्यात आलं. कीर्तन, प्रवचन, महाआरती अशा भरगच्च कार्यक्रमांचं दिवसभर आयोजन करण्यात आलं होतं. नोव्हेंबर महिन्यात पार पडलेली दरवर्षीची दिवाळी, त्यानंतर सिद्धेश्वर यात्रेनिमित्त सोलापूरकरांनी साजरी केलेली दिवाळी आणि आज पुन्हा दिवाळी, अशा पद्धतीनं सोलापूरकरांनी तिसऱ्यांदा रामलल्लांच्या प्रतिष्ठापनेनिमित्त दिवाळी साजरी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी ayodhyeमध्ये प्राणप्रतिष्ठापना करत असताना सोलापूरचे भीमण्णा जाधव यांनी ayodhyeत उपस्थित राहून मंत्रोपचाराला सुंदरी वाजवून चढवला नवा साज. रामलल्लांची आकर्षक मूर्ती आणि ayodhyeतील ते सुंदर राम मंदिर सर्वांच्या मोबाईलमध्ये झाले क्षणात व्हायरल.
सीताराम सीताराम भज प्यारे तू सीताराम.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
सोलापूरकरांसाठी धोक्याची घंटा. उजनी धरणातील जिवंत पाणीसाठा संपला. धरण वजा 50% मृत साठ्यामध्ये आहे. 63 TMC पाणी. हे पाणी आता फक्त पिण्यासाठीच वापरलं जाणार.
Solapur चे उद्योजक राम रेड्डी, चार्टर्ड अकाउंटंट राज मिणियार, सुंदरीवादक भीमण्णा जाधव, हरिभक्तीपरायण सुधाकर महाराज इंगळे तसंच पंढरपूरचे हरिभक्तीपरायण भागवत महाराज चौरे यांनी ayodhyaमध्ये उपस्थित राहून रामलल्लांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा याची देही याची डोळा पाहिला. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पंतप्रधान मोदींच्या समोर ayodhyaत केलं तडाखेबाज भाषण. म्हणाले, यापुढे आता ayodhyaमध्ये गोळीबार होणार नाही.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडला नव्या भारताचा संकल्प. म्हणाले, आता आपण एक समर्थ, सक्षम, भव्य आणि दिव्य भारताच्या निर्मितीची शपथ घेऊया. दक्षिण Solapur विधानसभेची उमेदवारी घेण्याबाबत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी दिलीप माने यांच्याकडे केला आग्रह. सोलापुरात आहेत 11 राम मंदिरं. विविध मंदिरात पहाटेपासून संध्याकाळपर्यंत पार पडले विविध कार्यक्रम. ayodhyaमधील राम मंदिर दर्शनासाठी सकाळी 8 ते 10 पर्यंत खुलं राहणार. दर्शनाचा कालावधी 13 ते 14 तास करण्याची शक्यता. मुंबईकडे आरक्षणाच्या मागणीसाठी निघालेल्या मनोज जरांगे पाटलांसमवेत होत आहेत लाखोंची फौज तयार. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा धसका घेतल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ayodhya दौरा झाला अचानक रद्द. Solapur शहराच्या विविध भागात रामभक्तांनी लावले मोठमोठे डिजिटल फ्लेक्स आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी ayodhyaतील सोहळा ऑनलाईन पाहण्यासाठी लावल्या 100 LED screens. Amitabh Bachchan, Rajinikanth, उद्योजक अंबानी, श्री श्री रविशंकर, अभिषेक बच्चन, रामदेव बाबा, कंगना रनावत यांच्यासह अनेक दिग्गजांनी ayodhyaत रांगेत थांबून मोदींना केला नमस्कार आणि राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी लावली हजेरी. सरसंघचालक मोहन भागवत यांचं आवाहन, राम मंदिर झालं आता रामराज्य देखील आणा.
Swapnapurti developers and constructions. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur.
मोदींनी ayodhyaमध्ये केले 35 मिनिटांचे भाषण आणि मंदिर बांधणाऱ्या मजुरांवर देखील केली पुष्पवृष्टी. ayodhyaतील रामलल्लांचा 200 किलोच्या मूर्तीला चढवण्यात आला 5 किलो सोन्याच्या दागिन्यांचा साज. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, आज राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली आणि बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण झालं. अजित पवार यांना मनोज जरांगे पाटील यांनी दिलं आव्हान, मराठा आरक्षण प्रश्नी समोर या, दूध का दूध पानी का पानी करूया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे पाटलांना केलं आवाहन, म्हणाले मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी शासन ठाम, जरांगेंनी आंदोलन थांबवावं.
Krishna Mall furniture and home appliances. Bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच TV, fridge आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात. फॅमिलीसह दर्शन द्या. कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो, फिर इस्तेमाल करो, फिर विश्वास करो. कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क 9371884200.
आता आरक्षणातच माझा राम आणि मुंबई हीच माझी ayodhya. मनोज जरांगे यांच्या आंदोलनावर अभिनेते किरण माने यांचा सहभाग. विराट कोहलीची इंग्लंडविरुद्धच्या पहिल्या 2 कसोटीतून माघार, वैयक्तिक कारणांमुळे माघार घेतल्याचा बीसीसीआयनं केला खुलासा. उद्धव ठाकरेंचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांचा ईडी कोठडीतील मुक्काम वाढला, 25 जानेवारीपर्यंत तपास यंत्रणेच्याच ताब्यात ठेवण्याचे निर्देश. ऋतिक रोशनच्या फायटर चित्रपटानं रिलीज आधी केली छप्परफाड कमाई, ॲडव्हान्स बुकिंगद्वारे जमवला 4 कोटींचा गल्ला.
जे रामाचे नाहीत ते कामाचे नाहीत, त्यांना सद्बुद्धी मिळो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची विरोधकांवर टीका. Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.